हाय हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मऊ लुसलुशीत असं कापसासारखी होणारी idli बनवणार आहे. त्याच्यासाठी मी स्वच्छ साफ करून हे तांदूळ घेतले राशनचे. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे कप आहे ना, ह्या कपानं असं मी हे बघा बघू शकता तुम्ही, 3 कप तांदूळ घेतले मी. ह्या कपानं असं 3 कप असे हे तांदूळ झालेत. हे बघा, डाळ पण मी ह्याच कपाने 1 कप डाळ घेतले. आणि कसं डाळ तांदूळ एकत्र घालायचं नाही, डाळ तांदूळ वेगवेगळा घालायचं. आपल्या आता डाळ पण धुवून झाले आणि तांदूळ पण धुवून झाले. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून ठेवूया. कसं आता गरमीचे दिवस असल्यामुळे जास्ती भिजवण्याची गरज नाही. ह्याला असं 2 ते 3 तास भरपूर झालं वेळ ह्याला भिजण्यासाठी. हो का, बघू शकता चांगलं धुतलं ह्याला idli. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग झाकण लावून 2 ते 3 तास ह्याला ठेवून घेऊया. हे बघा, असं मस्त झाकण लावून दोन्हीला पण 2-3 तासात मस्त आपलं भिजलं जातंय. असे डाळ आणि तांदूळ बी मस्त एकच नंबर भिजले ते. हे बघा, बघू शकता तुम्ही, ना काम तुटलेलं आहे. 2.5 ते 3 तासात मस्त एकच नंबर झाले. भिजले तांदूळ बी भिजले, डाळ पण भिजली. कसं आता गरमीचे दिवस असल्यामुळं गरम वाफ आहे, त्या वाफेमुळं ना लवकर उमगून येतं, म्हणजे लवकर भिजलं जातं. ते थंडी दिवसामध्ये 4-5 तास भिजवलं तर चालते. आता ह्याला आपण मिक्सरला काढून घेऊया. या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पाणी घालायचं नाही, बिना पाणी घालता तसंच वाटण घ्यायचं. पाणी घातलं ना लवकर वाटलं जात नाही. मस्त असं हे असलं स्मूथ बॅटर वाटून तयार झालं आहे ह्या अशा पद्धतीनं. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्याला काढून घेऊया या भांड्यामध्ये. हे बघा, बघा मस्त असं आता आपला तांदूळ बी वाटून तयार आहे आणि डाळ बी वाटून तयार आहे. मस्त असं हे बघा, बघा, बघू शकता तुम्ही, घट्ट असं बॅटर झालं आहे, स्मूथ. डाळीच पण तसंच झालं, एकदम नंबर 1 मस्त परफेक्ट झाले.
आता ह्याला ना झाकून ठेवूया रात्रभर. कसं आहे, सकाळी करायचं असेल तर संध्याकाळी, संध्याकाळी करायचं असेल तर सकाळी तांदूळ भिजू घालून वाटून घेऊ शकता तुम्ही. शक्यतो तर कसं आहे, सकाळी भिजू घालून संध्याकाळी वाटून रात्रभर पीठ भिजवून ठेवलं ना idli आपली मस्तपैकी फुलती अशी कापसाने. असं ह्याला बघू शकता हे ह्याच्यावरती असं आता फक्त आपण एक ताट झाकून ठेवायचं. आणि आता कसं गरमीमुळं जास्त ह्याला दडपून ठेवण्याची गरज नाही. हिवाळ्यात ना गरम काहीतरी असं कपडा बिपडा लपटून कलतानी पोत्यावर ठेवायची गरज असते. कसं थंडीमध्ये पीठ फुलत नाही, त्याच्यामुळं तसं ठेवण्याची त्याला गरज असते. आता ह्याला तसं ठेवायची गरज नाही, काही नाही. आता असंच आपण झाकण लावून ठेवून टाकू. आता आपलं पीठ असं फुगलंय, छान फुलून आले पीठ एकच नंबर. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा मस्त असं परफेक्ट आपलं बॅटर झालंय. हे बघा मस्त फुगलंय फसफशीत. आपण आपल्याला जितकं लागतं तितकं आपण साईडला काढून घेऊया. साईडला एवढं काढून घेऊ आपण. हे बघा चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्या आपल्या. मी मीठ टाकून घेतलं आणि ह्याला चांगलं असं फेटून घ्यायचं. हे बघा असं मस्त. आपण अर्धा चमचा सोडा पण टाकून घेऊया. खायचा सोडा टाकून घ्या, नसेल तर तुम्ही इनोसुद्धा टाकून घेऊ शकता. हे बघा थोडंसं ह्याच्यावरती एक चमचा पाणी टाकून घ्यायचं. असं एकत्र ह्याला एका दिशेने असं फेटून घ्यायचं मस्त. हे बघा असं असं चांगलं घ्यायचं सगळं मस्त. असं तेल पुसलं ना आपली idli चिटकत नाही, चांगली निघते व्यवस्थित. हे बघा दुसऱ्या पण भांड्याला आपण असं लावून घ्यायचं त्याला. पीठ आपलं चांगलं फुललंय बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे बघा असं थोडं थोडंच घालायचं, जास्ती घातलं ना idli आपली मोडू शकते. अशा ती idli का ना फुलते जास्त.
कमी कमीच बॅटर घालायचं. असं ठेवून घेतलं आणि आता झाकण लावून घेते एक 15 मिनिटासाठी. झाकण लावून आपण वाफ काढून घेतली की मस्त व्यवस्थित आपली idli शिजते 15 मिनिटामध्ये चांगली एकच नंबर. हे बघा, ह्याच्यावर असं हे जड ठेवायचं म्हणजे वाफ जात नाही बाहेर तिकडे इकडं. चांगलं idli आपली शिजते. हे बघा, idli कशी फुगली आपली मस्त एकच नंबर. शिजल्या का नाही बघूया. हे बघा, चाकूला लागत नाही, शिजली आपली एकच नंबर idli. हे बघा, असं मस्त idli काढून घ्यायची आपली. हे बघा, बघू शकता मस्त अशी जाळी पडली ह्याला आपले. दुसरे पण काढून घेऊया. मऊ अशी मस्त लुसलुशीत idli आपले सांबार खोबऱ्याची चटणी बनवून तयार आहे. ही साऊथ इंडियन स्टाईलची चटणी पण आहे, सांबार पण आहे. हे बघा, बघू शकता कसं जाळी पडल्या मऊ. हे बघा, लुसलुशीत. हो का, बघू शकता तुम्ही idli एकच नंबर idli झाली आहे, मऊसूत. या खायला. हे बघा, भारी असं झालंय. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.